नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. कशा आहात? मजेत ना? मैत्रिणींनो, दोन तीन दिवसापूर्वी मी एक छोटीशी पोस्ट वाचली बरं का व्हॉट्सअपवर आणि तुमच्याशी शेअर करावी म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. फेसबुकवरच मी वाचली होती. दोघंजण रिटायरमेंटला आलेले, दोघं नवरा बायको, वयस्कर, सत्तर पंच्याहत्तरच्या वयाचे बरं का. तर ते दोघंजण गप्पा मारत असतात. तो नवरा तिला म्हणतो, काय गं, मला आठवतं पूर्वी कुठे आपल्याकडे मोबाईल होते, पण मी ऑफिसमधून साडेपाच वाजता यायचो आणि तू बरोबर मी यायच्या वेळेला दारामध्ये छान पाण्याचा ग्लास घेऊन उभी असायचीस. कसं गं तुला कळायचं मी दारात आलेलो म्हणून? अहो, मनातलं कळायचंच ते, तुमची वेळ ठरलेली असायची आणि बरोबर मला मनात लिंक लागायची की तुम्ही आता येणार, त्यामुळे मी ग्लास घेऊन उभी असायची. हो, बरोबर आहे. अजून एक तुला आठवतं का, एक दिवस मला बघ खीर खावी वाटली शेवयाची. ऑफिसमधनं मी गप्पा मारता मारता घरी आलो की आज आपण खरंच शेवयाची खीर केली तर किती बरं होईल. आणि मी घरी आलो, जेवायला बसलो तर माझ्यापुढे खिरीची वाटी. तुला कसं कळलं माझ्या मनातलं? हं. ती बायको त्याची थोडीशी लाजून म्हणाली, हे काय सांगायला हवं का हो, थोडे थोडे दिवसानंतर तुम्हाला गोड खायला लागतं मला माहीत आहे आणि खीर तर तुमची आवडीची आहे, त्यामुळे मी खीर केली त्या दिवशी आणि तुमच्या मनात जे आलं तेच माझ्या मनात आलं. हो, खरं आहे अगं, पण आपल्याकडे मोबाईल नव्हते तेव्हा, तरी पण आपण मनातलं एकमेकांच्या ओळखू शकत होतो नाही का? बरोबर आहे, खरं आहे अगदी तुमचं. मग ती बायको म्हणाली, तुम्हाला आठवतं का हो, पहिल्या बाळंतपणाला मी गेले ते माहेरी आणि नऊ महिने संपत आले, माझी डिलिव्हरी डेट जवळ आली, मला दवाखान्यात ॲडमिट केलं आणि मला सारखं डोळ्यातनं धारा लागायला लागल्या. आई म्हणायला लागली, अगं काय झालं तुला रडायला? काही नाही, काही नाही, मी काही सांगितलं नाही, पण मला मनातून सारखं वाटत होतं की ते तुम्ही माझ्यासमोर असायला हवं असं मला सारखं वाटत होतं. आणि ती स्पेशल रूम केली होती, तिथे मी झोपून होते, आई बाजूला बसली होती. इतक्या दार ढकललं गेलं आणि तुम्ही समोर उभे. मला इतका आश्चर्याचा धक्का बसला, माझ्या मनातलं तुम्हाला कसं कळलं? नवरा म्हणाला, अगं मला इकडे घालमेल होत होती, मलाही तुझी खूप आठवण येत होती, त्यामुळे त्याच वेळेस माझ्या मनात आलं आणि चक्क रजेचा अर्ज खरडला आणि आलो बघ तुला भेटायला. हो, खरं आहे, अशा गोष्टी पूर्वी होत होत्या नाही का हो आपल्या आपल्या मनातलं आपल्याला एकमेकांना ओळखण्याची खरोखर एक वेगळीच देणगी आपल्याला मिळालेली होती नाही का. पण हल्ली कसं झालं आहे, काहीही निरोप द्यायचा असला तरी व्हॉट्सअपशिवाय पर्याय नाही. उठल्याबरोबर मुलं आधी मोबाईल हातात घेतात आणि WhatsAppवर काय मेसेज आहे, Facebookवर काय मेसेज आहे, सगळं बघतात आणि मगच कामाला लागतात. हो, हल्लीच्या मुलांना गप्पा मारायला आवडत नाही. WhatsAppवर गप्पा मारल्या तरच त्यांना छान वाटतं. आणि मोबाईल हे तर अविभाज्य अंग झालं आहे हल्लीच्या मुलांचं, हो की नाही? मुलं काय, माणसं काय, बायका काय, सगळेजण त्या मोबाईलच्या मागे धावले धावत आहेत बघा. पण अहो, मी सांगू का तुम्हाला, आपले दिवस काही वेगळेच होते बघा. खरंच आपण एकमेकांसाठी जीवाला जीव देत होतो. कधी कधी आपण मित्रमैत्रिणीकडे भेटायला जात होतो आणि आपण फोन बिन काही करत नव्हतो. आपण अचानक जायचो त्यांच्याकडे, त्यांना आश्चर्याचा धक्का बसायचा आणि आनंद व्हायचा, हो की नाही? आणि चहा, पोहे, उपमा हे तर आपलं ठरलेलं असायचं. कोणाकडे गेलो की फराळ पाणी यथेच्छ करून मग घरी परत यायचं. हल्ली कसं होतंय, आपण कोणाकडे जर जायचं असलं, नातेवाईकांकडे काय, मुलीकडे जरी जायचं असलं किंवा मुलाकडे जरी जायचं असलं तरी एक फोन करावा लागतो, बाबा रे तुझं काही आहे का आज बिझी शेड्यूल, तर आम्ही येतो, नाहीतर आम्ही काही येत नाही, आमचं येणं कॅन्सल करतो, असं हल्ली म्हणावं लागतं नाही का? खरं आहे तुझं म्हणणं, पण आपला जमानाच वेगळा होता. आपल्याला मनातल्या गोष्टी आपल्याला मोबाईलशिवाय कळत होत्या. मैत्रिणीनो, त्या दोघांचे संभाषण मला इतकं आवडलं. इतक्यात ते ब गृहस्थ म्हणाले, जाऊ देत, आता आपले किती दिवस राहिलेत, अगदी थोडे दिवस राहिलेत आपले, हो की नाही? आणि माझ्या ह्याच्यामधली ते काय म्हणाले, आपण आता व्हायब्रेट मोडवर आहोत, बॅटरीची पण एक लाईन उरली आहे फक्त, आपलं आता वय होत आलं आहे, त्यामुळे आपण जास्त काही विचार करायचा नाही, आपले दिवस गेले हे आनंदात गेले. ह्या मुलांचे आता त्या मोबाईलवरच दिवस जाणार आहे, आपण त्याचा विचार करायचा नाही. तर आपल्या बॅटरीची एकच लाईन उरली आहे आता, त्यामुळे आपण हे दिवस आता उरलेले आनंदात घालवायचे. हो हो, तुमचं म्हणणं बरोबर आहे, ती म्हणाली. आणि ती निघाली आतमध्ये. अगं कुठं चाललीस तू, त्यांनी विचारलं. अहो चहा करते ना, आलं टाकून. तू कसं काय ओळखलंस मला चहा हवा म्हणून? अहो असं काय करता, ती म्हणाली. अजूनही मी तुमच्या कव्हरेज क्षेत्रात आहे बरं का, आणि मेसेजेस माझे येतात बरं का, तुमच्या मनातले मेसेजेस माझ्यापर्यंत पोचतात. मैत्रिणींनो, हे मनातले मेसेजेस तिच्यापर्यंत पोचणं हे खरोखर एक आपल्याला देणगी मिळालेली आहे, हो की नाही? पण त्यात आपल्याला किती आनंद होता. मनातले मेसेजेस आपल्याला कळणं, नवऱ्याच्या मनात काय आहे हे आपल्याला कळणं, यात किती आनंद आहे हे आजच्या मुलींना काय सांगावं. पण आमचा जमाना खरोखरच वेगळा होता. आणि या मनातल्या मेसेजेसची मला ती व्हॉट्सअपवरची छोटीशी छोटीशी पोस्ट खूप आवडली मैत्रिणींनो, म्हणून मी आज ही पोस्ट तुमच्याशी शेअर करत आहे. भेटूया परत एकदा. कशा आहात तुम्ही? आता आमच्याकडे श्रीकृष्ण मंदिराचा वार्षिक महोत्सव सुरू आहे बरं का. उद्यापासून तिथे दोन तीन दिवस कार्यक्रम आहेत. आज तर तिथे सुंदर नाटक आहे बरं का. तर ते नाटक आरतीनंतर रोज आता कार्यक्रम आहेत. एक दिवस नाटक आहे, एक दिवस भजन संध्या आहे. असे दोन तीन दिवस सलग कार्यक्रम आहेत. आता संध्याकाळी सात नंतर मला मंदिराकडे जायचं आहे. मंदिर मैत्रिणींनो, इथे आमच्या इथे काबरानगरला या मंदिराची खूप करमणूक आहे. संध्याकाळी एक तिकडे चक्कर मारल्याशिवाय मला तरी करमत नाही आणि मैत्रिणी भेटतात आणि आम्ही छान गप्पा मारत एक अर्धा तास घालवतो आणि घरी परत येतो. चला भेटूया आपण पुढच्या वेळेस. हां, तर या मनातल्या मेसेजेसची कथा तुम्हाला आवडली तर माझ्या या चॅनलला लाईक करा आणि मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओत.